गीतेच्या 18 अध्यायाचा सार 18 शब्दात दिलेला आहे. आणि जर आपण नियमानं ते 18 नावं जर आपण आपल्या जिभेवर रोज सकाळी ठेवले तरी तुम्हाला कोर्टात जायची वेळ गीता येऊ देणार नाही. ती नावं तुमची पाठ आहे, जवळजवळ इथे बसणाऱ्यांची सगळ्यांचीच पाठ आहे, नसतील तर पाठ करून घेणे. गीता गंगा गायत्री सीता सत्या सरस्वती ब्रह्मविद्या ब्रह्मवल्ली त्रिसंध्यामुक्त गेहिणी अर्धमात्रा चिदानंदा भवग्नी भयनाशिनी वेदत्रयी परा अनंता तत्वात ज्ञान मंजिरी. जो कोणी गीतेची प्रातस्मरणात उठल्या उठल्या झोपेतून ज्यावेळी तुम्ही उठतात त्यावेळी ही 2-3 कामं करावी. पहिलं <clears throat> ही 18 नावं घ्यावी. दुसरं, या कलियुगाचा प्रभाव प्रताप जो आहे तो महाभयंकर आहे. पूर्वी कृतयुगात धर्म 4 पायावर उभा होता, त्रेतात तो 3 पायावर आला, कालच्या द्वापारात तो 2 पायावर उभा होता, कली आता एकच पायावर उभा आहे. केव्हा कली कोणाचा काय करेल याचा अजिबात भरोसा नाही, कोणाचा तोल जाईल काय होईल भरोसा नाही, कोण राजाचा रंक होईल रंकाचा राजा होईल कळत नाही. अशा वेळी एक सावध भूमिका या कार्यानं दिलेली. उठल्या उठल्या गीतेची नावं, तदनंतर <clears throat> कलीचा त्रास होऊ नये म्हणून ती 4 नावं आपण आपल्या मुखात जिभेवर रोज असू द्यावी. मुखोद्गत संस्कृतमध्ये किंवा मराठीत म्हटले तरी चालते. कर्कोटकस्य नागस्य दमयंत्या नलश्च इति कीर्तन कलिमल नाशका. मराठीत बोलायचं झालं तर राजा ऋतुपर्ण काशीचा, कर्कोटक नाग, नागात नाग कर्कोटक नाग, 9 प्रकारचे नाग आहेत नाग लोकांमध्ये, त्यातला प्रमुख नाग कर्कोटक आहे. नंतर पुण्यश्लोक राजा नल आणि दमयंती. मराठीत जरी आपण ही 4 नावं सकाळी सकाळी घेतली आणि मग तुम्ही स्नान संध्या केली, तुम्हाला कलीचा प्रताप त्याचा उपद्रव होणार नाही. शेवटी कली जाता जाता तो हिरडा बेहडा झाडात लपलेला आहे, म्हणून घरासमोर हिरडा बेहडा ही झाडं नसावी, दूर असावीत, दारासमोर घरासमोर जवळ नसावी, नाही तर पुन्हा तो कलीचा उपद्रव होईल. म्हणून या साऱ्या बाबी.